Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज मी तुमच्यासोबत उपवासाची पूर्ण थाळी ची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही ही आहे पूर्ण थाळी. मी जे जे बनवलेलं आहे ते पूर्ण मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. ही पूर्ण उपवास, ज्याचा उपवास असेल त्याच्यासाठी ही थाळी खूप इम्पॉर्टंट आहे आणि टेस्टी, युनिक आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर मी बटाटे बाफायला टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मी रात्री साबुदाणे भिजायला टाकून दिलेले होते. त्याच्यानंतर मग मी त्याच्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेतलेलं आहे आणि खूप झटपट दाखवणार आहे मी, टाइमपास बिलकुल करणार नाही. खूप लवकर आणि झटपट अशी रेसिपी आहेत या. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये जिरं टाकलेलं आहे आणि 2-3 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि साबुदाणा मी रात्री भिजवलेला होता, ज्याच्याने मला सकाळी लवकर साबुदाणा करता येईल म्हणून. जर तुम्हाला पण असं करायचं असेल तर रात्री भिजवून द्या, खूप छान असा फुलतो साबुदाणा सकाळी. त्याच्यानंतर मग मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याला पण मी बारीक कापून घेतलेला आहे, ज्याच्याने तो लवकर शिजेल. त्याच्यानंतर मग मी साबुदाण्यामध्ये कूट ॲड केलेलं होतं, त्याच्यात मी सगळं हे मिक्स करून टाकून दिलेलं आहे. आणि साबुदाण्यात जर कूट ॲड केलं ना तर साबुदाणा खाली चटकत नाही आणि खूप लवकर असा होतो, म्हणून मी साबुदाण्यामध्येच पहिलेच कूट ॲड करून देते शेंगदाण्याचं. त्याच्यानंतर मी आता बनवणार आहे बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी कढाईमध्ये 1 ते 1.5 पळीसारखं तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, बटाटे बाफून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी 1 चमच्यासारखं मी लाल तिखट टाकलेलं आहे. याच्यात मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण ॲड करणार आहे, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकणार आहे. आणि ह्या भाजीमध्ये थोडंसं मी पाणीसुद्धा ॲड करणार आहे, ज्याच्याने आपण तिखट वगैरे जे टाकलेलं आहे ते व्यवस्थित बटाट्याला लागेल म्हणून. तर बघा इथं थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे, थोडं म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा पण मी कमी पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. आणि इथं बटाट्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर मी सकाळी 7 वाजेपासून हे सगळं बनवायला लागले होते, कारण की मला तुमच्यासोबत पूर्ण उपवासाची थाळीची रेसिपी शेअर करायची होती म्हणून. तर इथं साबुदाणा बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे वरून आणि याच्यात मी साखर पण टाकणार आहे. आम्ही थोडीशी चव लागते म्हणून थोडीशी साखर याच्यात ॲड करतो. त्याच्यानंतर थोडंसंच मी लाल तिखट पण याच्यात ॲड करणार आहे, कारण की मिरच्या मी 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून थोडंसंच लाल तिखट ॲड करणार आहे, कारण की दक्ष पण खातो म्हणून. त्याच्यानंतर साबुदाणेसुद्धा आपले रेडी झालेले आहेत आणि एक एक दाणा साबुदाण्याचा मोकळा झालेला आहे. साबुदाणे करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की साबुदाणे कंटिन्यू चाळावं लागतात, नाही तर ते खालून लागू शकतात. जर तुमची नॉनस्टिक कढाई असेल तर जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण जर्मलची कढाई असेल तर त्याच्यात कंटिन्यू साबुदाणे चाळावं लागतात. त्याच्यानंतर आता मी बनवणार आहे भगर. तर याला कोणी कोणी याला वरळीचा भातसुद्धा म्हणतात.
तर मी त्याच्यासाठी कढाईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर 2 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही तशा प्रकारे पाणी वगैरे सगळं ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि त्याला उकळी येत नाही तोपर्यंत भगर टाकायची नाही. तर इथं मी एक वाटीसारखी भगर घेतलेली आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, ती पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकणार आहे आणि इथं बघू शकता की आपला भगर वरळीचा भात इथं रेडी झालेला आहे. आणि आम्ही याच्यासोबत एक उपवासाची आमटी बनवतो, तीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी मी 1 कप दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमच्यासारखं लाल तिखट टाकलेलं आहे आणि दही आणि कूट आहे त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. आणि याला उपवासाची आमटीसुद्धा म्हणतात आणि ही आमटी म्हणजे आम्ही खूप आवडीने खातो, माझी मम्मी बनवायची. तर कोण कोण अशी आमटी बनवतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यावेळेस महाशिवरात्री एकादशी वगैरे राहिली ना तर माझी मम्मी ही अशी आमटी बनवायची. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि याच्यात साखर थोडी जास्त प्रमाणात टाकता, कारण की ही जी आमटी आहे ना आंबट चिंबट आणि गोड अशी लागते. तर इथं मी आता साखर आणि मीठ टाकलेलं आहे आणि इथं आमटीला पण उकळी उकळी आलेली आहे, आमटी रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर मी बनवणार आहे रताळाचे काप, आपलं स्वीट पोटॅटो. तर त्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याला मी कट करून घेतलेला आहे. खूप छान लागतं ही रेसिपी, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. मी फर्स्ट टाईम ट्राय केली होती ना, तर मला ही रेसिपी यूट्यूबला अपलोड केलेली आहे रताळ्याचे काप, आणि खूप लोकांनी बनवली होती आणि खूप लोकांना ही रेसिपी आवडली होती. तर मी विचार केला की उपवासाला रताळे चालतात म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत मी अजून एक वेळा शेअर करू. तर इथं बघा खूप छान असे रताळे ब्राऊन झालेले आहेत. पाणी वगैरे काही टाकायची गरज नसते. रताळे असतात ना आपले, थोडेसे मोठे आणायचे आणि त्याचे बटाट्यांसारखे काप करून घ्यायचे आणि थोडंसं तेल टाकून त्यांना कढईमध्ये वाफून घ्यायचं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow. असेच नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. बाय.